मंचावरील सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सगळे ग्रामस्थ, बंधू भगिनी, मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार, राम राम. जास्त वेळ मी बोलणार नाहीये. मगाशी इथे रंगमंचावरती कुजबूज चालली होती की या दोघांनाच बोलू द्या. मला वाटलं की आता अचानक नेत्यांनी माघार घेतली तर अभिनेत्यांवरती काय पाळी येईल. बरं, त्यात सर शहासाहेब तर सिनियर आहेत, पद्मश्री आहेत. आमच्याकडे बायकोचं नाव ठेवायचं पद्मश्री सुद्धा अलाउड नाही आहे. असो, तर मी काही जास्त बोलणार नाही आहे. आणि असा एक संकेत आहे की जेव्हा तुमच्या समोर किंवा आजूबाजूला थोर ज्येष्ठ मंडळी असतात तेव्हा लहान मुलांनी जास्त बोलू नये, असं आमच्या गुरुजनांनी पण आम्हाला शिकवलेलं आहे. मी मगासपासून बघतोय सगळं, म्हणजे जेव्हा मी आलो आत थोडा वेळ जाऊन बसलो, मग इथे स्टेजवर आलो आणि समोर जे काय चाललंय ते आमचं एक न-, नट लोकांची एक, हे एक मोठं कुटुंब आहे हे गाव म्हणजे, असं एक फील मला सारखा येत होतो. हा जो एकोपा आहे, हे जे प्रेम आहे, हा जो एकमेकांबद्दल आदर आहे, आज जर आमची राजकीय आणि सामाजिक परिस्थिती बघितली, या एकोप्याची, या एकमेकाच्या प्रेमाची जास्त गरज आहे. निसर्ग फाउंडेशन, मला हे नाव पण खूप आवडलं. जर आपण एकमेकांना किंवा आपण असं ठरवलं की आपण या निसर्गाचे लेकरं आहोत, मानवतेचं किंवा माणुसकीचंच असलं पाहिजे असं मला वाटतं. सगळ्या जाती धर्माचे लोक आज इथे एकत्र नांदू शकतात, तर या देशामध्ये सगळ्यांनी आता विचार करायला पाहिजे. धन्यवाद.